शेवग्याची शेंग बघा कशी बनवत आहे मी. त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि लसूण पेस्ट बारीक केलेली, असं मस्त हलवायची. आणि ह्याच्यानंतर आपण टाकूया कढीपत्ता. लसूण बघायचे, लसूण आपल्याला जळून द्यायचं नाहीये. नंतर टाकायचं आपण टोमॅटो चिरलेलं. तुम्ही बघू शकता मी टोमॅटो किती घेतले. ह्याला मस्त तेलामध्ये शिजून घ्यायचे आपल्याला. छान शिजलं पाहिजे मस्त. बघू शकता मस्त शिजलेलं आहे ती. मग ह्याच्यामध्ये टाकूया थोडस लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा काळा तिखट, मटन मसाला आणि थोडीशी हळद. हे नंतर मिक्स करून घ्यायचं. मस्त छान कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण ह्याच्यामध्ये शेवग्या शेंग टाकून घ्यायची. मस्त शेंगाच्या तेलात फ्राय करून घ्यायची. नंतर ही डाळ शिजून घेतलेली मी, ही डाळ ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. नंतर हवं तेवढं आपण पाणी टाकू शकता. पाणी जास्त टाकले कारण शेंग शिजायची आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यात टाकू चवीनुसार मीठ, तुम्हाला लागतं तेवढं तुम्ही टाकू शकता. थोडीशी कोथिंबीर वरून.
बघू शकता, शेवग्याची शेंग डाळीतली मी केलेली आहे. तुम्ही पण घरी ट्राय करू शकता.